नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पिरियड्स येण्या अगोदर आणि पिरियड्समध्ये काही लोकांना पोटामध्ये दुखणे, मळमळ होणे, उलटी होते कधी कधी, कॉन्स्टिपेशन होणं किंवा जुलाब होणं, चिडचिड होणं, मूड स्विंग्स होणं अशा प्रकारची लक्षणे दिसून येतात. ही सर्व लक्षणं आपण आपल्या आहार आणि जीवनशैलीमधील काही बदल केल्यामुळे कमी करू शकतो. चला तर आज आपण ते जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आपल्या शरीरामध्ये वात, पित्त आणि कफ असे तीन दोष असतात. आपल्या चुकीच्या आहाराच्या सवयीमुळे किंवा विहारातील काही चुकीच्या सवयींमुळे हे वातादी दोष बिघडतात आणि त्याच्या परिणामस्वरूप मासिक पाळीमध्ये किंवा मासिक पाळी येण्यापूर्वी काही दिवस अगोदर आपल्याला काही त्रास हे जाणवू शकतात. आता आपल्या आहारामध्ये आपण काय बदल करायचे आहेत ते आपण जाणून घेऊयात. आपला आहार हा षड्रसात्मक आणि सात्विक असा असावा. कोणत्याही एका रसाचं आधिक्य त्याच्यामध्ये नसावं. जर एखाद्या रसाचंच आधिक्य त्याच्यामध्ये असेल तर त्याच्या परिणामस्वरूप आपल्या शरीरातील दोष हे बिघडू शकतात आणि त्याच्यामुळे आपल्याला विविध प्रकारचे आजार किंवा मासिक पाळीमध्ये होणाऱ्या वेदना ह्या होऊ शकतात. आता जर मासिक पाळीच्या वेळेस पोटामध्ये खूप दुखत असेल, चिडचिड होत असेल, कॉन्स्टिपेशन होत असेल तर अशा वेळेस आपला वातदोष हा अधिक प्रमाणामध्ये वाढलेला आहे. अशा वेळेस आपण पिरियड्स येण्याच्या अगोदर आठ दिवस पर्यंत एरंडाचं तेल एक चमचा कोमट करून ते घ्यावं, जेणेकरून कॉन्स्टिपेशन होणार नाही. आहारामध्ये फळे, भाज्या, संपूर्ण धान्य यांचा समावेश करावा. प्रोटीन्स हे भरपूर प्रमाणामध्ये घ्यावेत, जेणेकरून फायबर्सचं प्रमाण हे जास्त प्रमाणामध्ये जाईल आणि कॉन्स्टिपेशनचा जो आपल्याला जो त्रास होत आहे तो कमी होण्यास मदत होईल. आपल्याला जर डोकेदुखी जाणवत असेल, जुलाब होत असतील, त्याचबरोबर मळमळ होत आहे, उलटी होत आहे, अशा प्रकारची जर लक्षणं असतील तर आपला पित्तदोष हा वाढलेला आहे. आता या वाढलेल्या पित्ताला शमन करण्यासाठी आपला आहार हा शीतरसात्मक आणि मधुर रसात्मक असा असला पाहिजे, जेणेकरून वाढलेलं पित्त हे कमी होईल आणि आपल्याला त्रास हा अधिक प्रमाणामध्ये वाढणार नाही. दूध, दुधाचे पदार्थ आपल्या आहारामध्ये जास्त ठेवावेत. जास्त तिखट किंवा जास्त चमचमीत असे अन्नपदार्थ खाणं टाळावं. पालेभाज्या ह्या कमी प्रमाणामध्ये खाव्यात, जेणेकरून पित्तदोष हा अधिक प्रमाणामध्ये वाढणार नाही. जेव्हा अंगावर सूज जास्त प्रमाणामध्ये येते, ब्रेस्ट टेंडरनेस आपल्याला जाणवतो, अशा वेळेस आपले कफदोषाची दृष्टी झालेली असते. अशा वेळेस आपण आपल्या आहारामध्ये मधुर रसात्मक अन्नपदार्थ हे कमी प्रमाणात खावेत. साखर ही कमी प्रमाणामध्ये सेवन करावी. दूध, दुधाचे पदार्थ, गहू हेही खाणे टाळावे. जर आपल्याला गोड पदार्थ खाण्याची इच्छा होत असेल तर अशा वेळेस आपण गोड फळांचा समावेश आपल्या आहारामध्ये करावा. गोड फळांमध्ये साखरेबरोबरच फायबर्स, अँटीऑक्सिडंट्स हे भरपूर प्रमाणामध्ये असतात, त्याच्यामुळे आपल्याला शरीराला पोषण मिळण्यासही मदत होते आणि आपले गोड पदार्थ खाण्याची जी इच्छा झाली आहे तेही आपल्या मनाचं समाधान होतं. चहा, कॉफी याच्यामध्ये कॅफेनचं प्रमाण खूप जास्त असतं. त्याचबरोबर साखरही अधिक प्रमाणामध्ये सेवन केल्यामुळे अंगावर सूज ही जास्त प्रमाणामध्ये येते. त्यामुळे अंगावर येणारी सूज कमी होण्यासाठी चहा, कॉफी आणि साखर हे कमीत कमी घ्यावेत किंवा पूर्णपणे शक्य झालं तर बंद करावेत. आले आणि लिंबाचं पाणी, आल्याचा रस एक चमचा आणि त्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस किंवा आपल्या चवीनुसार आपण याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. रोज जेवणानंतर आपण याचं सेवन करू शकतो. याच्यामुळे पचन सुधारेल आणि अंगावर येणारी सूजही कमी व्हायला मदत होईल. व्यायामाचा आपल्या डेली रुटीनमध्ये नेहमी समावेश असावा. आपल्या प्रकृतीनुसार आणि आपल्या शरीरामध्ये ज्या दोषाची दृष्टी झालेली आहे त्यानुसार आपण कोणत्या प्रकारचा व्यायाम करायचा आहे हे आपण ठरवावं. व्यायाम करत असताना आपल्या शरीरातून एंडॉर्फिन्स हे अधिक प्रमाणामध्ये उत्सर्जित होतात, त्यामुळे आपल्याला जी अस्वस्थता जाणवते ती कमी होण्यास मदत होते. म्हणजे म्हणजेच थोडक्यात मूड स्विंग्स कमी करण्यासाठी व्यायाम हा अतिशय फायदेशीर ठरतो. त्याचबरोबर व्यायाम केल्यामुळे आपले हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे जे काही त्रास आपल्याला जाणवत आहेत तेही कमी होतात. हार्मोन्स नॉर्मल लेवलला यायला व्यायामामुळे मदत होते आणि आपल्याला पिरियड्समध्ये होणाऱ्या वेदना कमी होणं, अंगावर येणारी सूज कमी होणं, मूड स्विंग्स म्हणजे कधी चिडचिड होते तर कधी अचानक आपण आनंदी होतो, कधी मध्येच रडावंसं वाटतं, अशा प्रकारचे जे आपले मानसिक चेंजेस दिसून येतात ते कमी व्हायला व्यायामामुळे मदत होते. योगासनांमध्ये सूर्यनमस्कार, अर्धमत्स्येंद्रासन, बालासन, भुजंगासन यांचा जास्त प्रमाणामध्ये फायदा झालेला दिसून येतो. रोज कमीत कमी तीस तरी सूर्यनमस्कार आपण केले पाहिजेत. रोज पाच मिनिट प्राणायाम आणि एक दहा मिनिट मेडिटेशन प्रत्येकाने केलं पाहिजे. त्यामुळे तणावाचं व्यवस्थापन व्यवस्थित होतं आणि परिणामस्वरूप दिसून येणारे मूड स्विंग सारखे जे त्रास आहेत ते कमी व्हायला मदत होते. अशा प्रकारे योग्य संतुलित असा आहार, त्याचबरोबर व्यायाम याच्यामुळे आपण आपला जो हार्मोनल इम्बॅलन्स झालेला आहे तो नॉर्मलाइज करू शकतो. पिरियड्स येण्याच्या अगोदर आणि पिरियड्स आल्यानंतर आपल्याला जे काही त्रास होत आहेत ते आपण कमी नक्कीच करू शकतो. आशा आहे आजचा व्हिडिओ हा तुम्हा सर्वांना नक्कीच आवडला असेल. अजून कोणत्या विषयाबद्दल जर तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.